यवतमाळातील घाटंजी तालुक्यातील एका गावामध्ये 54 वर्षीय इस्माने चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली. 3 वर्षीय चिमुकली घरासमोरील ऑटोमध्ये खेळता खेळता झोपी गेली. चिमुकली झोपेमध्ये असताना 54 वर्षीय इस्माने लैंगिक अत्याचार केला. रस्त्याने जाणाऱ्या दोन महिलांच्या नजरेत ऑटोमध्ये सुरू असलेला हा घृणास्पद प्रकार दिसला. या महिलांनी ऑटोकडे धाव घेत चिमुकलीला सोडविले. महिलांचा आक्रमक पवित्रा दिसताच आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. घडलेल्या घटनेची माहिती चिमुकलीच्या आईवडिलांसमोर कथन केली. घडलेल्या प्रसंगामुळे आईवडिलांना एकच धक्का बसला. पीडित चिमुकलीच्या आईवडिलांनी घडलेल्या घटनेची घाटंजी पोलिसात तक्रार दाखल केली. घटनेचं गांभीर्य पाहून पोलिसांनी तात्काळ घटनेतील आरोपीला अटक केली. अनिल शेंडे असं आरोपीचं नाव आहे. चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्याला दंडित करावे अशी मागणी करणारे निवेदन गावातील गावकऱ्यांनी घाटंजी पोलिसांना दिले. घटनेचा पुढील तपास हा घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर हे करीत आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news Marathi.